उथळ पाण्याला
खळखळणारा फार.
खळखळणारा फार.
खळखळाट फार.
हा.
खळखळाट फार.
खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. ऊस गोड लागला म्हणून
बुडातून खाऊ नये.
मुळासकट खाऊ नये. काय ग?
मुळासकट खाऊ नये.
एक ना धड
बाराबर चिंध्या.
ऐकावे जनाचे कर नाही त्याला
करावे मनाचे. डर कशाला.
करावे तसे
भरावे वसे.
भरावे वसे. करावे तसे
भरावे असे.
भरावे. करावे तसे
भरावे.
कामापुरता ताकापुरता
मामा. काका.
काक्यात कळसा
गावाला वळसा.
काना मागून आली आणि काना मागून आली.
तिखट झाली.
काळ आला होता पण
वेळ आली नव्हती.
कुऱ्हाडीचा दांडा. चल, पुढे ये. कावळ्याच्या शापाने
गाय मरत नाही.
कोळसा उगळावा तितका
काळा.
कोंबडे झाकले म्हणून
तांबडे फुटायचे राहत नाही.
कोंड्याचा मांडा करून खाणे. कोल्हा
काकडीला राजी.
कोल्हा
काकडीला राजी.
आता एक एकाने तू खाई त्याला
दर खाई त्याला खवखवे.
खान तशी बाप तसा कुंभार तसा खाईन तर तुपाशी खायला काळ
माती. बेटा. लोटा. राहील तर उपाशी. भुईला भार.